नमस्कार. आज महालोक पर्याय Mamasaheb Hukumchand Bagmar cancer acupressure nutrition and निसर्गोपचार संशोधन केंद्र व महाराष्ट्र सांस्कृतिक सोशल विकास फाउंडेशन आयोजित Mamasaheb Bagmar grand icon award आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व हिरे माणिक मोती सोने चांदी रुपये, हिरे माणिक मोती सोने चांदी रुपये, रुपया डॉलर चलन यापेक्षाही अनमोल आणि बहुमोल या ठिकाणी विचार मंचावरती उपस्थित असलेले आपले सर्व पुरस्कारार्थी, त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचं कौतुक करण्यासाठी आलेले त्यांचे आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रमंडळी आणि मित्रांनो, आज या ठिकाणी पुरस्कार सोहळा वितरित केला जात आहे. मी खरोखर बागमार साहेबांचं कौतुक करतो की समाजामध्ये कित्येक कोट्याधीश लोक आहेत, होऊन गेलेले आहेत, परंतु असे जे उपक्रम करणारे जे असतात ते फार बोटावरती मोजण्या इतके लोक असतात. कारण इतरांचं कौतुक करायलाही तेवढंच वाघाचं काळीज लागतं आणि ते बागमार साहेबांकडे आहे असं मी समजतो. बांधवांनो, मी अधिक काही वेळ घेणार नाही, परंतु खरोखर सांगतो की जेव्हा असे पुरस्कार मिळतात ना त्यावेळेस आणखी मोठी जबाबदारी आपल्यावरती वाढत चालते. आज या ठिकाणी विविध क्षेत्रातल्या उल्लेखनीय काम करणाऱ्या अनेक गुणवंतांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे, सत्कार होत आहे. खरोखर अभिमानाची बाब आहे. आज मला या ठिकाणी जवळपास मला 50 राज्यस्तरीय पुरस्कार आहेत, 5 राष्ट्रीय पुरस्कार आहेत, एक डॉक्टरेट आहे, एक राष्ट्रपतींचा सेवारत्न आहे, कित्येक पुरस्कार आहेत. परंतु हा पुरस्कार माझ्यासाठी उल्लेखनीय ठरणार आहे. याचं कारण असं आहे, हा माझ्या नाशिकचा पुरस्कार आहे. आतापर्यंत अनेक राज्यांमध्ये मी पुरस्कार घेतले, दिल्लीला घेतले, सगळीकडे घेतले, पण नाशिकमधला हा मला पहिला पुरस्कार आहे आणि तो नेहमी आयुष्यभर माझ्या काळजात राहणार आहे. माझ्याकडे 32 मुली दत्तक आहे, ज्यांना जगात कोणीच नाही, त्यांचं खाणं पिणं राहणं शिक्षण भविष्यात लग्न सगळं मी करणार आहे. 300 एकर गव्हर्नमेंटची जागा घेऊन भूमी लोकांना वाटलेली आहे. 10 वर्षापासून शाळा कॉलेजेस काढलेली आहे मोफत सर्वांसाठी, गरीब विद्यार्थ्यांसाठी. अनेक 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 उपक्रम आहे. महापुरुषांच्या जयंतीला अन्नधान्य वाटप असेल, गरोदर मातांना पोषण आहार वाटप असेल, विद्यार्थ्यांना शैक्षणिक असेल, 150 विद्यार्थी माझ्याकडे शिक्षणासाठी दत्तक आहे. खूप काम आहे आणि खरोखर आनंद वाटला. साहेब, तुमच्या काळजापासून काळजापर्यंत मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुम्ही माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याचा या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरव केला त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. आयोजकांनी जी मला बोलण्याची संधी दिली त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि शेवटी माझं भाषण संपवता संपवता एवढंच सांगतो की पक्षी गातात गाणी मेघ देतात पाणी, पक्षी गातात गाणी मेघ देतात पाणी, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी एक होऊन सामाजिक कार्य करून चांगला आपला महाराष्ट्र घडवावा, चांगला आपला भारत घडवावा. आजचा हा माझा पुरस्कार जो मला मिळालेला आहे तो मी आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी समर्पित करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.